नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Nikam's Gurukulमध्ये. तर आपण reasoning म्हणजेच buddhimattaमधील रक्तसंबंध हा अतिशय महत्त्वाचा घटक बघणार आहोत. प्रत्येक परीक्षेमध्ये यावरील एक ना एक प्रश्न असतोच, कमीत कमी एक, जास्तीत जास्त किती असू शकतात. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जास्त न वेळ घालवता सुरू करूया. सर्वप्रथम रक्तसंबंध म्हणजे काय, blood relation म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीच्या दुसऱ्या व्यक्तीशी असलेला नातेसंबंध म्हणजे काय, रक्तसंबंध. म्हणजेच थोडक्यात काय, आई आणि वडील यांचा मुलाशी असणारं नातं किंवा मुलगीशी असणारं नातं, आईचं सुनेशी असणारं नातं किंवा एका मुलग्याचे त्याच्या आजीशी असणारं नातं, हे आपण जेव्हा कोड्यातून सोडवणार तेव्हा आपण काय म्हणणार, रक्तसंबंध. ही सर्व नाती आपल्याला एका कोड्यामध्ये असतात आणि त्यावरून आपल्याला उत्तर शोधायचं असतं. या प्रश्नांचा फायदा काय असतो, तर वाचन क्षमता आणि तार्किक शक्ती तपासतात. या प्रश्नाद्वारे ते आपले वाचन क्षमता म्हणजे आपण एखादा प्रश्न किती लक्ष देऊन वाचतो आणि त्यातून कसा तर्क शोधतो हे या प्रश्नाद्वारे तपासलं जातं. इंग्लिश आणि मराठीमधील प्रमुख कोणकोणते नातेसंबंध आहेत? एक तर फादर म्हणजे वडील, मदर आई, ब्रदर भाऊ, सिस्टर बहीण, सन मुलगा, डॉटर मुलगी, हजबंड पती, वाईफ पत्नी, अंकल काका किंवा मामा दोन्ही असू शकतं, आंट मावशी किंवा काकू, नेफ्यू पुतण्या किंवा भाचा, नीस पुतणी किंवा भाची. इंग्लिश असेल थोडं अवघड असतं, पण मराठीमध्ये थोडं सोपं असतं, कारण जे मावशी आणि काकू यांना इंग्लिशमध्ये फक्त आंट म्हणतात, त्यामुळे आपण लवकर समजू शकत नाही. पण तेच जर मराठी असेल तर मावशी काकू याद्वारे आपल्याला लगेच समजू शकतं, काका मामा मराठीद्वारे समजू शकतं, पुतण्या भाचा समजू शकतं आणि पुतणी भाची हे पण लगेच मराठीद्वारे समजू शकतं. पण इंग्लिशमध्ये ते समजण्यासाठी थोडा वेळ लागतो. पुढे आता हे प्रश्न सोडवण्याचे सोपे tricks आहेत, ते आपण समजावून घेऊ. सर्वप्रथम कसं लक्षात ठेवायचं की जेव्हा समजा एखादा नातेसंबंधामध्ये पुरुष असेल तर त्यासाठी प्लस हे चिन्ह वापरायचं आणि समजा ती स्त्री असेल तर त्याच्यासाठी मायनस हे चिन्ह वापरायचं. आपण याच्या उदाहरणं पुढे बघू. हे लक्षात राहील. जेंडर म्हणजे पहिला त्यांचं ते पुरुष आहे की स्त्री आहे ओळखायचं. जर पुरुष असेल तर त्याच्यावर कोणतं चिन्ह वापरणार, प्लस वापरणार, अधिक वापरणार, धन वापरणार. स्त्री असेल तर चिन्ह कोणतं, वजा, ऋण वापरणार. हे लक्षात राहील. पुढे जनरेशन ठरवायचं. जनरेशन कसं ठरवायचं? आता समजा एक आई आहे, तिचा मुलगा असेल म्हणजे दोन जनरेशन झाले. आपल्याला आई आणि मुलग्याचे वेगवेगळे जनरेशन आहेत आणि ती दाखवताना आपण उभ्या रेषेने असे दाखवणार. आता त्यांनी म्हणले की मुलग्याचे वडील, तर आपण कसं समजू शकतो की हे आईचे पती असणार आहे. अशा प्रकारे दाखवता येईल. सर्वात महत्त्वाचं काय करायचं, आता आपल्याला चार्ट दाखवायचा आहे. चार्टद्वारे काही महत्त्वाचे लक्षात ठेवा. समजा ते भाऊ बहीण असतील, भाऊ आणि बहीण असतील तर त्यांना एका रेषेद्वारे दाखवायचं. पती पत्नी असतील तर त्यांना दोन रेषेद्वारे दाखवायचं. आई असेल आणि तिचा मुलगा असेल तर आई वरच्या जनरेशनमध्ये येणार म्हणजे पिढीत येणार आणि मुलगा खालच्या पिढीमध्ये येणार.
आणि त्यांना एका लाईनने जोडायचं. आता आई ही स्त्री असणार आहे, त्यामुळे याच्यावर निगेटिव्ह मायनस येणार, वजा येणार, आणि मुलगा हा पुरुष असणार आहे, त्यामुळे याच्यावर अधिक येणार. अशा प्रकारे पत्नी ही स्त्री असणार आहे, त्यामुळे इथं वजा येणार. पती हा पुरुष असणार आहे, त्यामुळे इथे अधिक येणार. बहीण स्त्री असणार आहे, वजा येणार. भाऊ पुरुष असणार आहे, अधिक येणार. समजलं कसं जायचं? भाऊ असेल तर फक्त एका लाईनने दाखवायचं, पती पत्नी असतील तर दोन लाईनने, आई मुलगा म्हणजे वेगवेगळ्या जनरेशन दाखवायचं असेल तर उभ्या लाईनने जोडायचं. समजा आता एक मुलगा आहे, मुलगा आहे तो अधिक येणार, त्याचे वडील आहेत, वडील आहेत हे पण अधिक येणार, आणि ते वडिलांचे वडील असतील, वडिलांचे वडील आजोबा म्हणजे मुलग्याचे आजोबा झाले ना, ते पण अधिक येणार. कसं झालं? मुलग्याचे वडील आणि त्या वडिलांचे वडील ते प्रत्येक लाईनने आपण जोडले. यावरच एक उदाहरण बघू, उदाहरणाद्वारे तुम्हाला लगेच समजेल. प्रश्न काय आहे? राजू हा रवीचा भाऊ आहे, रवीची आई मीनाची मुलगी आहे, तर मीनाचा राजूसोबत संबंध काय? सर्वात प्रथम आपल्याकडे कोण आहे? राजू आहे. राजू लिहिला, राजू हा रवीचा भाऊ आहे, भाऊ आहे म्हणजे हा पुरुष झाला, पुरुष झाला. भाऊ बहीण असतील तर आपण एका लाईनने जोडणार. हा कुणाचा भाऊ आहे? रवीचा भाऊ आहे. ठीक आहे. पुढं रवीची आई, आपल्याला रवीची आई लागणार आहे. ठीक आहे, आई असल्यामुळे वर गेली, वरच्या पिढीमध्ये गेली. रवीची आई मीनाची मुलगी आहे, म्हणजे इथं रवीची जी आई असणार आहे ती कुणाची मुलगी आहे? मीनाची मुलगी आहे. म्हणजे त्या रवीच्या आईची आई असणार आहे मीना, आई किंवा वडील असणार आहेत आपल्याला माहित नाही. तर मीनाचा राजूसोबत संबंध काय? मीना आहे, मीनाची मुलगी असणार आहे, तर मीनाचा राजूसोबत संबंध काय? आता मला सांगा, रवी आणि राजू भाऊ बहीण आहेत किंवा भाऊ भाऊ आहेत, आपल्याला माहित नाही रवीचं काय, पण नॉर्मली बघितलं समजते की रवी हा पुरुष आहे. रवी आणि राजू हे दोन्ही पुरुष आहेत आणि दोन्ही भाऊ आहेत. दोन्ही जर भाऊ असतील तर जी रवीची आई आहे तीच राजूची आई असणार आहे. ठीक आहे, जी रवीची आई आहे तीच राजूची आई असणार आहे. आणि राजूच्या आईची आई कोण? मीना. म्हणजे थोडक्यात काय झाली, राजूची आजी कोण झाली? मीना झाली. तर काय म्हणले, मीनाचा राजूसोबत संबंध काय? मीनाचा राजूसोबत संबंध काय येणार? तर आजी येणार. कसं आलं? रवीची आई आणि त्या आईची आई म्हणजे कोण? मीना. आणि रवी आणि राजू हे भाऊ भाऊ आहेत, त्यामुळे राजूची आई हीच रवीची आई असणार आहे. आणि राजूच्या आईची आई कोण आहे? मीना आहे. त्यामुळे राजूची आजी आली मीना. तर उत्तर काय आलं आपलं? मीनाचा राजूसोबत संबंध काय आहे? तर आजी. पहिला प्रश्न बघा, राम हा श्यामचा वडील आहे. सर्वात प्रथम राम, राम हा कोण आहे? वडील आहे. कुणाचा? श्याम. मी काय म्हटलं, जर वरची पिढी असेल तर एक लाईन देऊन वर घ्यायचं. श्यामचा वडील आहे. ठीक आहे. पुढं श्यामचा मुलगा म्हणजे श्यामला एक मुलगा आहे, म्हणजे हा खाली येणार परत मुलगा आला, श्यामचा मुलगा विनोद. ठीक आहे. तर रामचा विनोदशी संबंध काय? म्हणजे या रामचा विनोदशी संबंध काय? विनोदच्या वडिलांचा वडील कोण आहे? राम आहे. म्हणजे थोडक्यात काय असणार आहे, वडिलांचे वडील कोण आले? आजोबा. तर आपला उत्तर काय असणार आहे? ऑप्शन बी, आजोबा. तर रामचा विनोदशी संबंध काय? आजोबा.
मीनू ही सुरेशची बहीण आहे. सुरेशची बहीण कोण? मीनू. सर्वप्रथम आपण मीनू लिहून घेतलं. मीनू ही कुणाची बहीण आहे? सुरेशची. मी काय म्हटलं, जर बहीण भाऊ असेल तर एका लाईनने जोडायचं. मीनू बहीण आहे त्यामुळे ते चिन्ह येणार स्त्री, वजा येणार. सुरेश हा राजेशचा वडील आहे. सुरेश हा कुणाचे वडील आहे? राजेशची. राजेश आला इथं. सुरेश वडील आहे त्यामुळे राजेश येणार खालच्या जनरेशनमध्ये. तर मीनूचा राजेशशी संबंध काय? मीनू आणि राजेश म्हणजे थोडक्यात काय, राजेशच्या वडिलांची बहीण, राजेशचे वडील आहेत त्याची बहीण ही मीनू. म्हणजे मीनूच्या राजेश संबंध काय, राजेशच्या वडिलांची बहीण कोण येणार? आत्या. ऑप्शन बी आपलं आत्या. रोहन हा स्वातीचा मुलगा आहे. सर्वप्रथम स्वाती आहे, स्वाती आली, त्याचा मुलगा कोण, तिचा मुलगा कोण? रोहन. रोहन हा स्वातीचा मुलगा मिळाला. पुढं स्वाती ही मनोजची बहीण आहे. स्वाती बहीण आहे म्हणजे आपण फक्त एका लाईनने जोडणार. कुणाची बहीण आहे ही? मनोजची बहीण. मनोजची बहीण आली. पुढे तर मनोजचा रोहनशी संबंध काय? रोहन आहे, रोहनची आई कोण? स्वाती, आणि आईचा भाऊ आहे मनोज. म्हणजेच थोडक्यात आईच्या भावाला आपण काय म्हणणार? मामा. म्हणजे रोहनचा मनोज कोण आहे? तर हा मामा आहे. एका व्यक्तीने सांगितले तो माझ्या आईच्या वडिलांचा मुलगा आहे. म्हणजे समजा हा मी आहे, तो व्यक्ती आहे, त्या व्यक्तीच्या आईच्या म्हणजे आई असणार आहे, आईच्या वडिलांचा, चे वडील असणार आहे इथं, आईचे वडील आले, ठीक आहे, चा मुलगा म्हणजे यांचा एक मुलगा असणार आहे. मग मला सांगा, आईच्या वडिलांचा मुलगा म्हणजे काय झाला? हा आईचा भाऊ झाला, आईचा भाऊ झाला. पण तो माझा वडील नाही, म्हणजेच ह्या मुलग्याचा वडील नाहीत. कसे असतील बरं? आईचा तो भाऊ असेल म्हणजे तो कोण झाला? त्याचा मामा झाला. इथं समजते लगेच. काय म्हणजे प्रश्न, तो माझ्या आईच्या वडिलांचा मुलगा आहे म्हणजे मी आहे इथं, माझी आई, तिचे वडील झाले आणि त्यांचा मुलगा, म्हणजेच आईच्या वडिलांचा मुलगा म्हणजे काय झाला? आईचा भाऊ झाला, आईचा भाऊ झाला. मग आईचा भाऊ कोण लागतोय मला? तर मामा लागतोय. म्हणजे उत्तर काय येणार आहे? मामा आहे. पुढे विजय हा अजयचा भाऊ आहे. सर्वप्रथम विजय आणि हा कुणाचा भाऊ आहे? तर अजयचा भाऊ आहे. अजय ही सीमाची मुलगी आहे. आता इथे महत्वाचं आहे, अजय दिसताना मुलगी असं नाव दिसतंय पण आहे कोण? ही मुलगी. मुलगी आहे त्यामुळे ते चिन्ह कुठलं येणार आहे? वजा येणार आहे. आणि विजय हा भाऊ आहे त्यामुळे ते चिन्ह कोणतं येणार आहे? अधिक येणार आहे. अधिक म्हणजे पुरुष, वजा म्हणजे स्त्री. अजय ही सीमाची मुलगी आहे. अजय ही कुणाची मुलगी आहे? सीमाची मुलगी आहे. सीमाची मुलगी आहे. तर विजयचा सीमाशी संबंध काय? सीमाची मुलगी अजय आणि तिचा भाऊ विजय.
म्हणजे काय येणार आहे? सीमाचा मुलगा कोण येणार आहे? विजय येणार आहे. विजय जर अजय आणि विजय भाऊ बहीण असतील तर सीमा ही विजयची आई किंवा वडील असणार आहेत, त्यामुळे विजय हा सीमाचा मुलगा असणार आहे. मीनू ही सुरेशची बहीण आहे. सर्वप्रथम काय करणार आपल्याला? मीनू आणि कुणाची बहीण आहे? सुरेशची बहीण आहे, म्हणजे याचा अर्थ मीनू काय येणार? वजा येणार आहे. सुरेशचा आपल्याला अजून माहित नाही, तो पुरुष आहे की स्त्री आहे माहित नाही. पुढे सुरेश हा राजेशचा वडील आहे. सुरेश हा राजेशचा वडील असणार आहे. राजेश येणार इथे, वडील आहेत म्हणजे सुरेश अधिक असणार आहे. पुढे तर मीनूचा राजेशशी संबंध काय? मीनू काय असणार आहे? स्त्री आहे, म्हणजे ही राजेशच्या वडिलांची बहीण, म्हणजे कोण असणार आहे? ही आत्या असणार आहे. राजेशचे वडील त्यांची बहीण म्हणजे आत्या. आता आपल्याला काही कोडेड प्रश्न बघायचे आहेत. काय बघायचं पहिला? आपल्या प्रश्नामध्ये काय दिलंय? ए अधिक बी म्हणजे ए हा बी चा भाऊ आहे, म्हणजे पहिला भाऊ आहे, जो पहिला दिलाय तो भाऊ आहे बी चा. दुसऱ्याबद्दल आपल्याला काय माहित नाही, एवढं काय आलं की पहिला हा पुरुष असणार आहे, पहिला व्यक्ती. ए वजा बी म्हणजे काय? ए ही बी ची बहीण आहे, म्हणजे पहिली आहे ती बहीण आहे, जेव्हा वजा येते तेव्हा बहीण, गुणिले म्हणजे वडील. एवढं आपल्याला समजलं. आता ओळीने जाऊ आपण. पी अधिक क्यू म्हणजे काय असणार आहे? पी अधिक क्यू, अधिक म्हणजे भाऊ, म्हणजे पी हा क्यू चा भाऊ आहे, पी आला हा क्यू चा भाऊ आहे, भाऊ असल्यावर आपण याला अधिक देणार. क्यू चा आपल्याला अजून माहित नाही पुरुष आहे की स्त्री आहे. पुढे क्यू वजा आर, वजा म्हणजे काय? बहीण आहे, म्हणजे पहिली व्यक्ती क्यू ही आर ची बहीण असणार आहे, म्हणजे क्यू ही बहीण आहे म्हणजे इथं वजा असणार आहे, आणि ती बहीण कोणाची? आर चे. आपल्याला आर चा अजून माहित नाही. आणि लास्ट काय आपलं? आर गुणिले एस म्हणजे काय येणार आहे? आर हे वडील असणार आहेत कुणाचं? एस चं. पहिला वडील असणार आहे दुसऱ्याचा, म्हणजे पहिला कोण आहे? आर, हा वडील असणार आहे, अधिक येणार कुणाचा? एस चा. म्हणजे आपलं हे तयार झालं. यावरचे प्रश्न आपण आता कसे पाहिजे तसे सोडवू शकतोय. प्रश्नाद्वारे काय मिळालं? एस चे वडील कोण? आर, आर ची बहीण कोण? क्यू, आणि आर चा भाऊ कोण? पी. यामध्ये काही महत्त्वाचे सूत्र किंवा टिप्स आहेत, ते कसे लक्षात ठेवायचे? समजा एक पिढी वर म्हणजे कोण असणार आहे? एक तर आपण आपली पिढी, आपले आई वडील एक पिढी वर आले आणि त्याच्यावर एक पिढी कोण येणार? आपले आजी आजोबा. म्हणजे जसं जसं आपण पिढ्यांमध्ये वर जाईल तसं आपण वरच्या घरामध्ये जाणार. पुढे एक पिढी खाली आपले आजी आजोबा, तसेच त्यांची मुलं आणि आपण, म्हणजे उदाहरणार्थ काय, आपण आपली मुलं कसं खाली येणार आणि त्यांची मुलं म्हणजे नातू वगैरे नातवंड इथे येणार. पुढे काका मावशी कसे येणार? साईडला असतील तर आपण आहे, आपले आईवडील आहेत, त्यांचे कोणी भाऊ बहीण काका मावशी आले. पती पत्नी, पती पत्नी सांगितली मी दोन लाईनने जोडायचं, भाऊ बहीण असतील तर एका लाईनने, पती पत्नी असतील तर दोन लाईनने जोडायचं.
आता या नातेसंबंधावर मी 20 प्रश्न घेईन आणि अतिशय परीक्षे लेवलचे प्रश्न असणार आहेत, त्यामुळे चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ आला तर नोटिफिकेशन मिळेल. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा.